नमस्कार. मधुभाऊंवर जीवघेणा हल्ला करणारा नागराज खूपच घाबरलेला असतो, कारण त्याच्या मनात वेगळीच भीती असते. हा म्हातारा मधुभाऊ आता कोमात आहे, पण जर तो कोमातून बाहेर आला आणि त्याने माझ्याबद्दलचं सत्य सगळ्यांना सांगितलं तर मात्र थेट मला फाशीच होईल, अशी भीती आता नागराजला वाटत असते. या मधुभाऊला कायमस्वरूपी संपवलंच पाहिजे. काय थेरडा ह्या, एक चाकू त्याच्या पाठीत खुपसूनही जिवंत आहे. आणि अशातच आता नागराज घरातून बाहेर पडत असताना सुमन त्याला म्हणत असते, काय हो, कुणीकडे निघालात तुम्ही? त्यावर नागराज म्हणत असतो, प्रत्येक वेळेला तुला मध्ये मध्ये करणं गरजेचं आहे का? असं बोलून नागराजने सुमनला डाफरलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये सायली मधुभाऊंची काळजी घेत असते आणि त्याच दरम्यान सायलीला डॉक्टरांनी कॅबिनमध्ये बोलवलेलं असतं आणि सायली डॉक्टरांच्या कॅबिनच्या दिशेने जात असते. इकडे हॉस्पिटलमध्ये नागराजने एंट्री घेतलेली असते आणि तो आता नेमका विचार करत असतो की मधुभाऊ कोणत्या वॉर्डमध्ये असतील. आणि अशातच आता त्याने ही काळजी घेतलेली असते की तिथे कुणीही मला पाहू नये. हळूहळू का होईना तो चौकशी काउंटरवर पोहोचलेला असतो आणि तिथे त्याने मधुभाऊंविषयी चौकशी केली असता तिथे त्यांना सांगण्यात आलेलं असतं की 10 नंबरच्या वॉर्डमध्ये मधुभाऊ यांना ठेवण्यात आलं आहे आणि त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. हे वाक्य ऐकल्यावर नागराज स्वतःशी बोलत असतो, प्रकृती गंभीर नसली तरी मी आज प्रकृती एंड करून टाकणार आहे. आणि अशातच आता थेट 10 नंबर वॉर्डाच्या इथे हा नागराज पोहोचलेला असतो आणि नागराजने थेट आतमध्ये कोणी आहे का याचा अंदाज घेतलेला असतो, तर आतमध्ये कोणीच नाही आहे. आता मी माझं काम करू शकतो, या थेरड्याला कायमस्वरूपी संपवू शकतो, असा प्लॅन आता मनातल्या मनात या नागराजने फिक्स केलेला असतो. इकडे सायली डॉक्टरांशी कॅबिनमध्ये बोलत असते आणि जवळजवळ तिचं बोलणं पूर्ण झालेलं असतं. ती पुन्हा एकदा मधुभाऊंजवळ येत असते. तेवढ्यात नागराज हा मधुभाऊंच्या वॉर्डमध्ये पोहोचतो आणि त्याने मधुभाऊंच्या तोंडावर असलेला ऑक्सिजन मास्क थेट खेचून काढायचं ठरवलेलं असतं. त्यासाठी त्याने आजूबाजूला पाहिलेलं असतं तर कोणीच नाही आहे, आता हीच योग्य वेळ आहे असं तो स्वतःशी बोलतो आणि त्याने थेट मधुभाऊंच्या चेहऱ्यावरील तो ऑक्सिजन मास्क खेचलेला असतो आणि तेवढ्यात तो तिथून पळत असतो. अशातच आता पळता पळता बाहेर एका नर्सला या नागराजचा धक्का लागतो आणि अशातच आता नागराज थेट खाली पडूनही उठतो आणि थेट हॉस्पिटलच्या बाहेर निघून गेलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय सायली मधुभाऊंच्या वॉर्डाजवळ येते आणि तिने पाहिलेलं असतं मधुभाऊ जोरजोराने श्वास घेत आहेत. हे असं का घडलं असावं असं ती स्वतःशी बोलत असते. तेवढ्यात तिने डॉक्टर डॉक्टर असं मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात एक नर्स आलेली असते. ती म्हणत असते, काय झालं, का ओरडताय तुम्ही? तिने लगेचच आता आतमध्ये पाहिलेलं असतं. त्यावेळेला मधुभाऊंच्या चेहऱ्यावरचा ऑक्सिजन मास्क काढून टाकण्यात आलेला आहे. ती लगेचच म्हणत असते, हा मास्क कुणी काढला? त्यावर लगेचच आपण पाहतोय सायली म्हणत असते, मला काय माहिती. आणि अशातच आता त्या नर्सने लगेचच ऑक्सिजन मास्क मधुभाऊंना लावलेला असतो आणि मधुभाऊ आधीसारखे स्टेबल होतात. त्यावर सायली म्हणत असते, याचा अर्थ नक्कीच इथे कोणीतरी येऊन गेलं आहे. त्यावर आता थेट नर्स म्हणत असते, हो, मला ही दाट शक्यता वाटते, कारण मगाशी मी इथून जात असताना एका व्यक्तीचा धक्का मला लागला आणि तोही व्यक्ती धावत धावत पुन्हा हॉस्पिटलच्या बाहेर निघून गेला. त्यावर सायली म्हणत असते, कसा दिसत होता तो व्यक्ती? त्यावर सायलीला ती नर्स म्हणत असते, जरा जाडसर होता, त्याला मिशा होत्या आणि तो जरा भारदस्त होता. त्यावर सायली म्हणत असते, हा व्यक्ती म्हणजे महिपतच असावा असा पहिला संशय सायलीला आलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीने अर्जुनला सगळं काही सांगितलेलं असतं. अर्जुन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तेवढ्यात तिथे पोलीसही पोहोचलेले असतात आणि पोलिसांना सायली म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब काही करा, तुम्ही लवकरात लवकर या व्यक्तीला शोधा. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्हाला प्राथमिक संशय कोणावर आहे? त्यावर सायली म्हणत असते, नक्कीच हे काम त्या महिपतचं असणार आहे, कारण आम्ही त्याच्या विरोधात जे काही केलं आहे त्याचाच राग त्याने या मधुभाऊंवर काढला असावा. हे वाक्य ऐकल्यावर आता पोलीस म्हणत असतात, काळजी करू नका, आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी करतो आणि लवकरच गुन्हेगाराला पकडतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब थांबा, या वॉर्डापर्यंत जो कोणी येऊन गेला आहे त्याला आपण आत्ताच्या आत्ता पकडू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर काय म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली विसरलात का तुम्ही? हॉस्पिटलमध्ये जागच्या जागी कॅमेरे लावले आले आहेत, त्याच कॅमेऱ्याच्या आधारावर आपण त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी तिथल्या हॉस्पिटल प्रशासनाला आदेश दिलेला असतो की पुढच्या अर्ध्या तासामध्ये आम्हाला मधुभाऊंपर्यंत पोहोचलेल्या सगळ्या CCTVचं फुटेज पाहिजे. आणि अशातच आता हॉस्पिटल प्रशासन कामाला लागलेलं असतं. इकडे नागराजला वाटत असतं, चला आता या थेरड्याचा ऑक्सिजन मास्क मी काढला आहे, हा आता कायमस्वरूपी ढगात जाईल, त्यानंतर मला कसलाही प्रॉब्लेम नसणार आहे. आणि अशातच आता थेट हॉस्पिटल प्रशासनाने दिलेलं CCTV फुटेजमध्ये नागराजच समोर आल्यामुळे आता अर्जुन आणि सायली एकदम हादरलेले असतात. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, हा नागराज तर विषारी नाग निघाला. आणि अशातच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर यांना सोडायचं नाही. त्यावर लगेचच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, याला सोडायचं नाही हे तर नक्कीच आहे. आणि अशातच आता थेट किल्लेदारांच्या घरात पोलीस गेलेले असतात नागराजला पकडायला, पण नागराज तिथे नसतो. तर नागराज हा महिपतच्या इथे सापडतो आणि लगेचच आता पोलिसांनी नागराजची चांगलीच गचांडी आवळत त्याला कुत्र्यागत तुडवत थेट तुरुंगात टाकलेलं असतं. आणि यामागे महिपतचा हात आहे का हेही त्याच्याकडनं शोधून घेतलेलं असतं. तर महिपतचा हात नसतो, तर स्वतःचं खरं सत्य लपून राहण्यासाठी मधुभाऊंचा याला खून करायचा होतं हे आता समोर आलेलं असतं. नागराज म्हणत असतो, मला वाचवा इन्स्पेक्टर साहेब, या सगळ्या प्रकरणामध्ये महिपतला अडकवा. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, अरे नालायका, पण तूच तर खून केलास ना मधुभाऊंचा. त्यावर लगेचच आता हा जो नागराज असतो तो म्हणत असतो, हो चुकून झालं माझ्याकडून. आणि अशातच आता तिथे आलेल्या रविराजने कुत्र्यागत या नागराजला तुडवायला सुरुवात केलेली असते. इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट किल्लेदार, असं काही करू नका, कायदा हातात घेऊ नका, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना. त्यावर लगेचच आता किल्लेदार म्हणत असतो, हो म्हणूनच मला आवर्त घ्यावं लागतंय, नाहीतर आज मी या व्यक्तीला जिवंत सोडलं नसतं. आणि अशातच आता थेट अर्जुनही म्हणत असतो, सिनियर खरंच हा नागराज एवढा विषारी निघल कधीच मला वाटलं नव्हतं, अगदी स्वतःच्या नावाप्रमाणे वागला हा. त्यावर सायली म्हणत असते, नागराज काका खरंच तुमच्याकडनं मला अशा गोष्टीची अपेक्षा नव्हती. त्यावर नागराज म्हणत असतो, गप्प बस ग सायली, तू स्वतःला काय समजतेस, तुला काय वाटलं तू या सुभेदारांच्या घरात फार काळ टिकशील, नाही टिकू देणार मी तुला. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, ए नाग्या, जास्त डोकं फिरवलंस ना ते इथल्या इथे तुला कुदवून काढीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये काहीतरी वेगळं घडेल असं पाळतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.